हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे पौष्टिक शेपूची भाजी. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीनं खातील. बघू शकता इथे हिरवीगार मी शेपूची भाजी घेतलेली आहे. छानपैकी इथं तोडून घेतलेली आहे. दोन मिरची कापून घेतलेली आहे. लसणाच्या चार पाच पाकळ्या छानपैकी ठेचून घेतलेल्या आहे. एक कांदा छानपैकी मस्त कापून घेतलेला आहे बारीक. इथे शेपूची भाजी छान छानपैकी मी धुवून घेतली होती. बघू शकता छानपैकी आता बारीक बारीक मस्त कापून घेणार आहे. सर्व भाजी मी इथं सर्व भाजी मस्त बारीक कापून घेणार आहे. कोणाकोणाला शेपूची भाजी आवडते हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडत नसेल तर नक्की बनवून बघा, सर्वजण आवडीने खातील. बघू शकता इथं सर्व शेपूची भाजी मस्त छानपैकी बारीक मी चिरून घेतलेली आहे. आता इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. दोन चमच तेल टाकून त्याच्यामध्ये मी लसूण ठेचलेला लसूण छानपैकी मस्त परतून घेणार आहे. त्याच्यानंतर दोन मिरच्या टाकणार आहे आणि मस्त त्याला फिरून घेणार आहे. बघू शकता छानपैकी मस्त गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक कांदा कापलेला तो टाकणार आहे. नक्की बनवून बघा, सर्वजण आवडीने खातील. तर मी कांदा गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे वरून. मीठ घातल्यानंतर कांदा हा आपला लवकर शिजतो म्हणून थोडंसं मीठ घालणार आहे. छानपैकी कांदा मस्त दोन मिनटं परतून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या कांद्याला कलर यायला चालू झालेला आहे. परत दोन मिनटं परतून घेणार आहे मीठ टाकल्यानंतर. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. याच्यात आता मी कापलेली शेपूची भाजी टाकणार आहे आणि मस्त मिक्स करून घेणार आहे. बघू शकता खूप सोपी इझी रेसिपी आहे, नक्कीच करून बघा. जो शेपूची भाजी खाणार नाही, खूप लोक शेपूची भाजी खात नाही, नक्की हा व्हिडिओ बघा, सर्वच जण आवडीने खातील. माझा गौरांश खूप आवडीने शेपूची भाजी खाते. मस्त झाकण ठेवून दोन मिनिटं शिजून घेऊ, परत परतून घेऊ. बघू शकता इथं आपली भाजी छानपैकी शिजत आलेली आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचं जो दोन चम्मच मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे. छानपैकी मस्त परतून घेणार आहे. झाकण ठेवून मस्त दोन मिनिटं शिजून घेणार आहे. कोणाकोणाला हे रेसिपी माहीत आहे त्यांनी पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
आणि कोणाकोणाला शेपूची भाजी आवडते, कोणाकोणाला नाही आवडत ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वात मेन गोष्ट आहे, शे भाजी शिजल्यानंतरच मीठ टाका, आधी मीठ टाकू नका, नाही तर आपल्याला समजणार नाही. कधी मीठ जास्त होऊ शकते तर कमी कमी पडू शकते. सर्व भाजी शिजल्यानंतर मीठ टाका, म्हणजे आपल्याला बरोबर अंदाज समजेल की मीठ किती टा टाकायचं आहे ते. आणि कधी पण भाजी धुतल्यानंतरच कापून घ्या. काही लोक आधी भाजी कापून घेतात नंतर धुतात, म्हणून तुम्हाला सांगते. बघू शकता छानपैकी मस्त मी प्लेट प्लेटमध्ये काढलेली आहे. छानपैकी भाजी खायला या आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून जावा आणि मस्त खा, स्वस्थ राहा, हेल्दी राहा. चला तर बाय बाय.